आपण पूर्ण वीकची सुरुवात केली आहे आणि आज आपला पहिला वीकचा आवडता सेट जो थाईजनी सुरुवात करणार आहोत. खूप सारे मित्र थाईज स्किप करतात, परंतु आपली मी हटकून मुद्दामून आज नाही दररोज डेची सुरुवात लेगनी करतोय, कारण तुमचा ज्यावेळेस मसल बनायचे असतील तेव्हा प्रॉपरली जर टेस्टोस्टेरॉन बूस्ट करायचं असेल त्यासाठी थाईज खूप महत्त्वाचा पार्ट आहे. जर थाईज व्यवस्थित रेग्युलर workout केला तर तुमच्या मसलमध्ये चांगला पंप आणि मसल चांगली डेव्हलप होण्यासाठी चांगली मदत होती. चला आता आपण workout कडे जाऊया. सर्वप्रथम आपण एक फ्री स्क्वॉटचा सेट घेऊया. पूर्ण खाली बसायचं आहे. Breathe in, breathe out. पंधरा पंधरा असे फ्री स्क्वॉटचे तीन स्क्वॉट घ्यायचे. त्याच्यानंतर आपण स्क्वॉटकडे जाणार आहोत, ज्यामध्ये स्क्वॉटचं ग्रिप पकडते, आपल्या शोल्डरच्या बाहेर ग्रिप पकडायचे आणि तर आपल्या शोल्डरवरती पूर्ण वेट घ्यायचं आहे, ते पूर्ण खाली जायचं आहे. बॅक पूर्ण स्ट्रेट ठेवायची, बॅक आर्च करायची नाही. अशा प्रकारे तुम्ही याचे चार सेट घ्यायचे. प्रत्येक सेटला दहा तुमच्या स्ट्रेंथनुसार वेट वाढवत चला. शेवटच्या सेटला एखाद्या ट्रेनरचा किंवा मित्राचा सपोर्ट घ्या, जेणेकरून जेणेकरून तुमचा पूर्ण मसल ब्रेक होईल. त्याच्यानंतर आपण आपल्याकडे जे फ्रंट स्क्वॉटचं जे मशीन आहे त्याचा वापर करणार आहोत. शोल्डरच्या बाहेर पाय घ्यायचे, थोडेसे क्रॉस क्रॉसमध्ये घ्यायचे, स्लोली डाऊन करायचे. अप. आपल्या हॅमस्ट्रिंग आणि काफ त्यामुळे थोडासा टच झाला पाहिजे. त्याच्यानंतर आपण सुमो स्क्वॉट घेणार आहोत, ज्यामध्ये आपण केटल बॉलचा वापर करणार आहोत. जर आपल्या जिममध्ये जर केटल बॉल अवेलेबल नसेल तर तुम्ही डंबलचाही वापर करू शकता, ज्यामध्ये पूर्ण पाय असे सरळ, जास्त क्रॉस पण नाही, लाईनच्या बाहेर थोडेसे सारखे ठेवायचे आणि सेंटरला केटल बॉल घ्यायचा आहे आणि पूर्ण स्ट्रेट खाली जायचं आहे, पूर्ण सरळ वर द्यायचं आहे, सरळ खाली जायचं आहे.
तुमच्या इनर आणि आउटर थाईजवर पूर्णपणे प्रेशर येतोय. पूर्ण पाय स्ट्रेच नाही करायचे, थोडेसे बेंड राहून द्यायचे. खाली पण जाताना आत घ्यायचे नाही, पूर्ण स्ट्रेट राहून द्यायचे. जेवढी स्लोली मुवमेंट करतात तेवढं तुम्हाला रिझल्ट चांगला भेटेल. तुमच्या इनर आणि आउटर थाईजवर चांगला प्रेशर येतोय. याचे चार सेट घ्यायचे, वीस, अठरा, सोळा, बारा. त्याच्यानंतर शेवटचा जो सेट आहे तो स्ट्रेंथच्या बाहेर घ्या. जे थोडे ॲडव्हान्स मुलं असतील किंवा जे रेग्युलर workout करत असेल त्यांच्यासाठी आजचा आज थोडा ॲडव्हान्स सेट टाकणार आहोत आपण. थोडा पूर्ण क्रॉस पाय घ्यायचा आहे, जेणे तुमच्या एक साईडला इनर आणि एक साईडला आउटर थाईचं पूर्ण workout होणार आहे. पूर्ण सेट सारखं वेट घ्यायचं आहे, बॅक पूर्ण स्ट्रेट ठेवायचे, सरळ खाली जायचं आहे, सरळ वरती यायचं आहे. सेम तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे प्रेशर होतं आपल्या थाईजवरती. बॅक पूर्ण स्ट्रेट ठेवायची, सेम दोन्ही साईडनी सेम रिपिटेशन घ्यायचे. Slowly down, slowly up, slowly down, slowly up, slowly down, slowly up, slowly down, slowly up. अशा प्रकारे तुम्ही याचे तीन तीन सेट घ्यायचे, म्हणजे दहा दहाचे रिपिटेशन घेतले तरी चालेल. या साईडने दहा, या साईडने दहा, असा टोटल वीसचा सेट होणार आहे. असे तीन सेट घ्यायचे. त्याच्यानंतर आपण लंजेस घेणार आहोत. आज आपण स्टेप लंजेस घेणार आहोत, ज्यामध्ये पाय पूर्ण बॅक स्ट्रेट ठेवायची आणि मागचा पाय पूर्ण बेंड करायचा आहे. ओके, त्याच्यानंतर हाच पाय सरळ पुढे घ्यायचा आहे आणि सरळ डाऊन करायचं आहे. स्टेप लंजेस घ्यायचे आज आपल्याला, एकदम स्लोली मुवमेंट घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही एका स्टेप लंजेसमध्ये दहाचा सेट घ्या, असे दहा दहाचे तीन राऊंड घ्या, जेणेकरून तुमच्या इनर आणि आउटर थाईजवर चांगला प्रेशर येईल. त्याच्यानंतर आपला लेग कर्ल एक्सटेन्शन घेणार आहोत, ज्यामध्ये सगळं सर्वप्रथम तुमच्या जी सेटिंग्स पोझिशन आहे ती सेट करायची आहे. आपल्या या मशीनला काउंटिंग सिस्टम पण आहे, तर आपण त्याचा वापर करणार आहोत.
त्यानंतर आपल्या हाईटनुसार ह्या सेटिंग करून घ्यायची आहे. त्याचा लॉकरचा वापर करून, जेणेकरून तुमच्या मसलवर पूर्ण परफेक्शन येईल. सरळ पायवरती उचलायचे. तुम्ही पाहू शकता, झटकन यायचं, स्मूथली वरती जाऊन जायचं, स्मूथली खाली घेऊन जायचं. Slow down, slow up. अशा प्रकारे याचे तुम्ही तीन सेट घ्या, पंधरा, बारा, दहा, आठ. त्याच्यानंतर आपला जो फायनल सेट आहे काफसाठी, आज तो घेणार आहोत आपण. त्यामध्ये आपल्या जिममध्ये काफचं मशीन आहे. ओके, अप. याचे पण पंधरा पंधरा तीन सेट घ्या, जेणे तुमचा काफ्स मसल चांगला डेव्हलप होईल. अशा प्रकारे आज आपण थाईचा पूर्ण एक्सरसाइज केली आहे. अशी जर तुम्ही रेग्युलर थाईची एक्सरसाइज केली, हा थाईचा मी तिसऱ्या सेशन दाखवला आहे, ज्यामध्ये तुम्हाला आज थोडे दोन वेगळे व्हेरिएशन दाखवले, स्टेप लंजेस आणि रॉडवरती सुमो स्क्वॉट कसा घ्यायचा ते दाखवलंय. तर नक्की ट्राय करा, नक्की तुम्हाला त्यात चांगला फायदा होईल. धन्यवाद.